शिवाजीनगर परिसरात हिट अँड रनचा थरकाप उडवणारा धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. गाडीच्या धडकेत महिला चेंडूसारखी उडाली आहे. आज दिनांक 9 जुलै रोजी संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास गंगापूर गाव येथे राहणाऱ्या एक गृहिणी गंगापूर गावातून भाजी घेण्यासाठी जात असताना पाठीमागून येणाऱ्या एका अज्ञात कारने जोरदार धडक दिल्याने महिला अक्षरशः चेंडूसारखी उडाल्याचं चित्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. तसेच दुःखदायक बाब म्हणजेच त्या महिलेचा या कारच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या धक्कादायक अपघाताची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी काही मिनिटातच घटनास्थळ गाठत घटनेची पाहणी केली आहे. तसेच त्या मृत महिलेला तात्काळ शासकीय जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलंय. दरम्यान या कारच्या धडकेत महिलेला उडवल्यानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झालाय. म्हणून या परिसरात रिटर्नचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेले असून पोलिसांनी त्यावर अंकुश ठेवावा अशी परिसरातून मागणी होत आहे. दरम्यान या कारच्या धडकेत मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांनी व नातेवाईकांनी हळहळ व्यक्त करत संताप व्यक्त केलाय. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गंगापूर पोलीस त्या अज्ञात वाहनांचा तपास करीत असून लवकरच वाहन चालकास ताब्यात घेतले जाईल असे गंगापूर पोलिसांनी सांगितले. लोकराजकारण न्यूजसाठी प्रतिनिधी SK Patel, Nashik.